बहिरम इथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं 21 ते 23 जानेवारी 2025 दरम्यान बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. शेवटच्या दिवशी लाखो प्रेक्षक, शेतकरी बांधव हा शंकरपट बघण्यासाठी उपस्थित होते. यावेळी बच्चू कडू यांनी गोविंदा व शिवा ही बैलजोडी घेऊन बैलगाडा शर्यतीत भाग घेतला आणि 6.99 सेकंदांच्या वायुवेगानं ही बैलजोडी धावली आणि ही शर्यत जिंकली. हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आता ही बैलगाडा शर्यत म्हणजे नेमकी काय, याविषयीचे वाद काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बैलगाडा शर्यतीत गेल्या काही वर्षात कमावलेल्या प्रसिद्धीमुळे महाराष्ट्राच्या मातीतील कुस्ती ही मागे पडते का, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. आता मुळात महाराष्ट्राची कुस्ती आणि बैलगाडा शर्यत हे दोन्ही महाराष्ट्राच्या मातीतले खेळ, मग ही कॉम्पिटिशन यांच्यात कशी सुरू झाली? बैलगाडा शर्यतीमुळे खरंच कुस्तीचं दुकान बंद झालंय का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्या महाराष्ट्रात बैलगाडा शर्यतीचं फॅडच आलंय, पण याच बैलगाडा शर्यतीचा वाद कोर्टात सुरू होता. सर्वोच्च न्यायालयात महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीशी संबंधित कायद्याला आव्हान देण्यात आलं होतं, पण राज्यातील सगळ्या बैलगाडा मालकांनी शर्यतीचा आग्रह धरून ठेवला. या उलट आता असं म्हटलं जातंय की या बैलगाडा शर्यतीमुळे महाराष्ट्राचा कुस्तीवरील फोकस हललाय. सध्या अहिल्यानगरमध्ये 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा आखाडा रंगतोय, पण याची दखल मात्र जास्त प्रमाणात घेतली गेली नसल्याचं समोर येतंय. यामुळे बैलगाडा शर्यतीपुढे कुस्ती फिकी पडते का, असं विचारलं जातंय. आता याचसाठी ही बैलगाडा शर्यत असते तरी काय, तिची सुरुवात कशी झाली, कुठून झाली, कशी असते ही शर्यत आणि यामुळे खरंच कुस्तीकडे दुर्लक्ष होतंय का, जरा सविस्तर जाणून घेऊया. पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध आणि जुना पारंपरिक खेळ म्हणजे बैलगाडा शर्यत. शर्यतीच्या या प्रकाराला जवळपास 400 वर्षांची जुनी परंपरा आहे. हा एकमेव शर्यतीचा असा प्रकार आहे की ज्यामध्ये शर्यती दरम्यान बैलांना सोडून दिलं जातं, की ज्यामध्ये बैलांची गाडी चालवणारा कोणीही चालक त्यांच्या सोबत नसतो. त्यामुळे ही शर्यत बैल यांच्या अंगभूत गुणांमुळे ताकदीनुसार पळतात. पावसाळा झाल्यानंतर गावोगावी चालू होणाऱ्या यात्रा जत्रांना या शर्यतीचं आयोजन केलं जातं. या शर्यतीमध्ये 4 बैल असणं बंधनकारक असतं आणि एका घोडीचा वापर केला जातो. सर्वात पुढे घोडी पळते व या घोडीवर कधी एक माणूस देखील बसलेला असतो किंवा कधी नसतो देखील. त्यानंतर जे 2 बैल असतात त्यांना कांड असं म्हटलं जातं आणि त्यानंतर बैलगाड्याला जुंपलेले 2 बैल असतात त्यांना जोकाट असं म्हटलं जातं. या बैलगाड्याचं वजन हे 25 ते 30 किलो असतं. या बैलांना 450 फूट अंतर हे सेकंदावर पार करायचं असतं. सर्वात कमी सेकंदांमध्ये जो बैलगाडा येईल त्याला घाटाचा राजा असा किताब दिला जातो. बैलांना पळण्यासाठी एक ठराविक प्रकारचा मऊ मातीचा घाट बनवलेला असतो, ज्याच्या दोन्ही बाजूला संरक्षण कठडे असतात.
त्या कठड्यांच्या बाजूला लोकांना बसण्याची व्यवस्था देखील असते. घाटामध्ये अंतिम सीमारेषेजवळ एक झेंडा घेऊन एक माणूस उभा असतो की ज्याच्या इशाऱ्यावर सेकंद मोजले जातात. जर घाट सपाट असेल तर 450 फूट अंतर आणि जर घाटात चढ असेल तर 430 फूट अंतर असं हे या बैलगाडा शर्यतीसाठी असतं. शर्यतीच्या 4 बैलांनी अंतरिम सीमारेषा पार केल्यानंतर त्यांच्या पुढे घोडी चालवत असलेला चालक या बैलांना कंट्रोल करून थांबवतो. घोडी चालकाचं प्रमुख काम हे बैलांना योग्य दिशा आणि नेतृत्व करण्याचं असतं. या शर्यती पुणे जिल्ह्यामध्ये गावोगावी होणाऱ्या वार्षिक यात्रांना आवर्जून भरल्या जायच्या. या शर्यतीच्या प्रकारात प्रत्येक शेतकरी ही स्वतःची 4 बैल आणि घोडी पळवत असतो. शेतकऱ्यांच्या दावणीला कमीत कमी 8 ते 10 बैल किंवा त्यापेक्षा जास्त सांभाळले जात होते. पण काही वर्षांपूर्वीच बैलगाडा शर्यतीवर आलेल्या बंदीमुळे हे चित्र पूर्णपणे मोडकळीस आलं होतं. आता जानेवारी महिन्यात बहिरममध्ये पार पडलेल्या बैलगाडा शर्यतीमुळे पुन्हा एकदा याची क्रेज निर्माण झाली. शर्यतीचा हा एकमेव प्रकार असा आहे की जिथे स्पर्धकांना 4 बैल सांभाळावे लागतात. त्यामुळे हा देशी खिल्लार गोवंश चांगल्या पद्धतीनं आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी सांभाळताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे खिल्लार गाय बैलांची संख्या वाढण्यास मदत होते असं म्हटलं जातं. आता यातील फळीफोड म्हणजे काय, तर जसा घाट असेल तसं त्या घाटाचे 1, 2, 3 नंबरसाठी विशिष्ट सेकंद ठरलेले असतात. 1 नंबरसाठी 12 सेकंद, 2 नंबरसाठी 13 सेकंद, 3 नंबरसाठी 14 सेकंद. या फळीफोडीचा इनाम एकूण इनामापेक्षा वेगळा असतो. तर दिवसभरात ज्यांची बारी सर्वात प्रथम, द्वितीय, तृतीय या ठरलेल्या सेकंदांमध्ये येईल त्यांची बारी फळीफोडीसाठी मानकरी ठरली जाते. घरात मल्ल व दारात वळू हे बिरुद अभिमानानं मिरवणाऱ्या शेतकऱ्यांचा बैल कायद्यातही अडकला होता. बैलगाडा शर्यतीची महाराष्ट्राला सुमारे 400 वर्षांची परंपरा आहे. देशपातळीवर पंजाबमध्ये किल्ला रायपूर इथेही प्राचीन काळापासून मिनी ऑलिम्पिक म्हणून बैलाच्या शर्यतींचे बाबतचे उल्लेख सापडतात. पारंपरिक संस्कृतीचा वारसा व शेतकऱ्यांचा आवडता छंद म्हणून बैलगाडा शर्यतीकडे पाहिलं जातं. असं असलं तरी केंद्र सरकारच्या वन व पर्यावरण मंत्रालयानं जुलै 2011 मध्ये प्राणीछळ प्रतिबंधक कायदा 1960चा आधार घेऊन अध्यादेश काढून बैलांचा समावेश राजपत्रात केल्यामुळे बैलांचे मनोरंजनाचे खेळ करण्याची बंदी आलेली होती. याच गॅझेटचा आधार घेऊन सर्वोच्च न्यायालयानं मे 2014 मध्ये बैलांचं प्रदर्शन आणि शर्यतीवर संपूर्ण देशामध्ये बंदी घातली होती. त्यानंतर तमिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्र, पंजाब व इतरही राज्यातून बैलगाडी शर्यती चालू करण्याबाबतची मागणी जोर धरू लागली. जानेवारी 2017 मध्ये तमिळनाडूचे जल्लीकट्टू शर्यतीसाठी मोठे आंदोलनही झालं. त्यामुळे तमिळनाडू सरकारनं सर्वोच्च न्यायालयाची बंदी असताना सुद्धा तमिळनाडू विधानसभेमध्ये जल्लीकट्टू चालू करण्याच्या संदर्भात कायदा पास केला. याच धर्तीवर कर्नाटक सरकारनं व त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं एप्रिल 2017 मध्ये बैलगाडा शर्यती चालू करण्यासंदर्भात सभागृहात कायदा पास केला व या कायद्यास राष्ट्रपतींनीही मंजुरी दिली. पण महाराष्ट्र शासनाच्या या कायद्यास काही प्राणीप्रेमींनी मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं.
मुंबई उच्च न्यायालयात याबाबतची सुनावणी होऊन न्यायालयानं राज्य सरकारला सदर विषय सर्वोच्च न्यायालयात सुनावणीसाठी घेऊन जाण्याबाबत सुचवलं. यानुसार महाराष्ट्र शासनानं डिसेंबर 2017 मध्ये सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुमती याचिका दाखल करून बैलगाडा शर्यतीस परवानगी द्यावी अशी विनंती केली. तत्पूर्वी तमिळनाडू, कर्नाटक राज्यातील प्राणी मित्रांनीही या राज्यातील शर्यती बंद कराव्यात म्हणून सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केलं होतं. माननीय सर्वोच्च न्यायालयानं फेब्रुवारी 2018 मध्ये या सर्व राज्यांच्या याचिका एकत्र करून त्या 5 सदस्यांचे विस्तारित खंडपीठ घटनापीठाकडे पाठवण्याचा निर्णय घेतला. यानंतर फेब्रुवारी 2018 पासून हा विषय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. बैलगाडा शर्यतीची मुळे महाराष्ट्रातील ग्रामीण भागांशी आणि पारंपरिक शेती संबंधीच्या जीवनशैलीशी खोलवर जोडलेली आहेत. या स्पर्धेत ग्रामीण समुदायाचा सहभाग जास्त असल्यामुळे स्थानिक लोकांमध्ये आणि त्यांच्या कुटुंबांमध्ये या शर्यतीची मोठी ओढ आहे. बैलगाडा शर्यतीचं आयोजन सहसा उत्सवाच्या वातावरणात केलं जातं. रंगीबिरंगी डेकोरेशन्स, पारंपरिक संगीत आणि नृत्य यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे हा कार्यक्रम एक संपूर्ण उत्सवाची अनुभूती देतो. त्यामुळे जनसमूह आकर्षित होतो आणि या कार्यक्रमांची क्रेज वाढते. बैलगाडा शर्यतीमध्ये स्थानिक शेतकरी आणि ग्रामीण समुदाय एकत्र येतात, ज्यामुळे स्पर्धा अधिक सामाजिक आणि सामूहिक कार्यक्रम बनते. या सामूहिकतेमुळे जनमानसामध्ये याची गोडी वाढते. ग्रामीण भागात या शर्यतीला स्थानिक माध्यमांचा, समुदाय संघटनांचा आणि स्थानिक पातळीवरील आयोजन समित्यांचा मोठा पाठिंबा मिळतो. या कारणास्तव ही स्पर्धा स्थानिक लोकांमध्ये अधिक प्रसिद्ध आणि लोकप्रिय बनते. आता महाराष्ट्र केसरीबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर अधिवेशन ही संस्था मामासाहेब मोहोळ यांनी स्थापन करून महाराष्ट्र केसरी या कुस्ती क्षेत्रातील मानाच्या स्पर्धेची सुरुवात केली. 1953 साली हे अधिवेशन सुरू झालं. महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा 1953, 55, 58, 59 रद्द झाल्या होत्या. 60 साली कुस्त्या झाल्या, मात्र अनिर्णायित झाल्या. मात्र 1961 साली औरंगाबाद मुक्कामी ज्या कुस्त्या झाल्या त्या खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरीची श्री गणेशा करणाऱ्या ठरल्या. औरंगाबाद मुक्कामी झालेल्या या स्पर्धेत एकूण 26 जिल्ह्यांपैकी 23 जिल्ह्यातून 550 मल्ल सहभागी झाले होते. मानाच्या या पहिल्याच महाराष्ट्र केसरीच्या गदेसाठी 5 सिंह झुंजणार होते. इथूनच महाराष्ट्र केसरीची खरी सुरुवात झाली. महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेत पुण्याची भाग्यश्री फंड विजयी झाली, पण दुर्दैवानं याची कुठेही बातमी नव्हती. याचं महत्त्वाचं कारण म्हणजेच कुस्ती स्पर्धांचं प्रसारण व सोशल मीडियावर याची योग्य मांडणी आणि प्रमोशन होणं अपेक्षित प्रमाणात नाही. आधुनिक प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठी आकर्षक व्हिज्युअल्स, ऑनलाईन कव्हरेज आणि ब्रॉडिंगची माहिती असते, जी कुस्तीमध्ये कमी दिसते. आधुनिक खेळ, फिटनेस क्लब आणि व्यायामशाळा यांसारख्या खेळांच्या आणि मनोरंजनाच्या माध्यमांमध्ये युवा पिढी अधिक रस दाखवतात. पारंपरिक कुस्तीचा अनुभव अनेकदा जुनाट वाटू शकतो आणि त्यामध्ये नव्या तंत्रज्ञानाचा अभाव असल्यामुळे नव्या प्रेक्षकांची आवड कमी होते.
कुस्ती स्पर्धांसाठी आवश्यक आर्थिक पाठबळ, प्रायोजकत्व व गुंतवणूक अपेक्षेप्रमाणे नसल्यामुळे स्पर्धेचं आयोजन अधिक व्यावसायिक पद्धतीने होऊ शकत नाही. या कारणामुळे व्यवस्थापनातील सुधारणा व प्रामुख्यपूर्ण प्रसारणात अडचणी येतात. कुस्ती स्पर्धांमध्ये आधुनिक आयोजनाचा, तंत्रज्ञानाचा, व्यावसायिक सादरीकरणाचा आणि व्यवस्थापनाच्या पद्धतींचा अभाव असल्यामुळे स्पर्धेचा दर्जा आणि आकर्षण कमी पडतंय. त्यामुळे पारंपरिकतेच्या ओझ्यात आधुनिक प्रेक्षकांना गुंतवून ठेवणं कठीण जातं. या उलट बैलगाडा शर्यतीचे मात्र क्रेज पाहायला मिळते. अर्थात हे दोन्ही खेळ महाराष्ट्राचेच आहेत आणि बैलगाडा शर्यतीबरोबरच कुस्तीलाही तितकंच कव्हरेज मिळणं आणि कुस्ती टिकवून ठेवणंही तितकंच महाराष्ट्राच्या दृष्टीनं आवश्यक आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्रात कुस्तीपेक्षा बैलगाडा शर्यतीला अधिक महत्त्व दिलं गेलंय का? कुस्तीची क्रेज नाही हे विधान तुम्हाला पटतं का? आणि जर या कुस्तीची क्रेज असेल तर यंदाची महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही म्हणावं तितक्या प्रमोशनमध्ये का आली नाही? याची कारणं काय असावीत? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.